नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या sonu pawar information योजना या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर प्रधानमंत्री घरकुल आवास योजना आणि इतर सर्व घरकुल योजनेचे लाभार्थी असाल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. कारण तुमचा जर घरकुलाचा हप्ता जर अद्याप जमा झालेला नसेल तर घरकुलाचा हप्ता का जमा झालेला नाही, त्याचे कारण आणि त्यावर उपाय काय आहेत याबाबतची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला मिळत असतात. चला तर मग आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
सर्वात प्रथम तुमच्या मोबाईल आणि कॉम्प्युटरवरती क्रोम ब्राउझर ओपन करा. ब्राउझरमध्ये प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेची जी अधिकृत वेबसाईट आहे मित्रांनो, या वेबसाईटची जी लिंक आहे ती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देणार आहे. त्या लिंकला क्लिक केल्यानंतर तुम्ही प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेच्या होम पेजवरती येणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला उजव्या कोपऱ्यात तीन आडव्या रेषा दिसणार आहेत, म्हणजे मेनू आयकॉन दिसतील, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आवास सॉफ्ट हा पर्याय दिसेल, त्यावरती परत एकदा आपल्याला क्लिक करायचं आहे. आवास सॉफ्टवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर नवीन पर्याय दिसेल. या ठिकाणी रिपोर्ट या ऑप्शनवरती आपल्याला परत एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. आता आपल्यासमोर प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेचा डॅशबोर्ड ओपन झालेला दिसत आहे. मित्रांनो, या डॅशबोर्डवरती आपल्याला विविध पर्याय दिसतील. आपण थोडं खाली स्क्रोल केल्यानंतर आपल्यासमोर EFMS report नावाचं ऑप्शन दिसेल. या ऑप्शनमध्ये नंबर 7चा जो पर्याय आहे पेमेंट रिजेक्ट बाय बँक, यावरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर नवीन MIS रिपोर्टचं पेज आपल्यासमोर ओपन होणार आहे. या पेजवरती मित्रांनो, जी माहिती आपल्याला निवडण्यासाठी सांगितलेली आहे ती माहिती व्यवस्थित आपल्याला ठिकाणी निवडून घ्यायची आहे आणि ही माहिती व्यवस्थित आपल्याला ठिकाणी भरायची आहे. कारण या ठिकाणी आपण जी माहिती भरणार आहेत यावरूनच आपला घरकुलाचा जो हप्ता अडकलेला आहे त्याचं कारण आणि उपाय काय करता येईल हे आपल्याला या ठिकाणी समजणार आहे. सुरुवातीला आपल्याला तुमचा घरकुलाचा कितवा हप्ता थकीत झालेला आहे किंवा अडकलेला आहे हे आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित निवडायचं आहे. नंतर खाली आहे योजनेचं नाव आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित निवडायचं आहे. तुमचा प्रधानमंत्री घरकुल आवास योजना असेल किंवा माता रमाई घरकुल आवास योजना असेल किंवा शबरी माता घरकुल आवास योजना असेल किंवा इतर जे काही घरकुलाच्या योजना असतील ते नाव तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर राज्य निवडायचं आहे. खाली राज्य निवडल्यानंतर तुम्ही तुमचा जिल्हा व्यवस्थित निवडायचा आहे आणि जिल्हा निवडल्यानंतर मित्रांनो जिल्ह्यातील सर्व तालुक्यांची यादी तुम्हाला या ठिकाणी दाखवली जाईल. तुमचा तालुका कोणता आहे तो तुम्ही या यादीमध्ये बघून व्यवस्थित निवडायचा आहे. आणि सर्वात शेवटी मित्रांनो या ठिकाणी आल्यानंतर बरेचसे सबस्क्रायबर आणि लाभार्थी या ठिकाणी आल्यानंतर चुका करतात. या ठिकाणी जो तुम्हाला क्वेश्चन दिला आहे या ठिकाणी या क्वेश्चनचा जो उत्तर आहे ते उत्तर तुम्हाला खाली जो रिकामा बॉक्स दिसत आहे यामध्ये टाकायचा आहे. या ठिकाणी प्रश्न एक तर वजाबाकी असते किंवा बेरीज असते आणि या ठिकाणी जे उत्तर आहे ते तुम्हाला खाली रिकामे बॉक्समध्ये टाकायचं आहे आणि शेवटी सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या तालुक्यातील जे काही घरकुलाचे लाभार्थी आहेत, पहिला हप्ता असेल, दुसरा हप्ता असेल, तिसरा हप्ता असेल आणि चौथा हप्ता असेल, अशा हप्त्यानुसार ज्या लाभार्थ्यांचे घरकुलाचा हप्ता अडकलेला आहे त्यांची सर्व यादी आपल्याला या स्क्रीनवरती तुम्हाला दिसणार आहे. सुरक्षेच्या कारणाने मी या स्क्रीनवरील काही भाग जो आहे तो ब्लर केला आहे, परंतु मी सांगितलेल्या स्टेप बाय स्टेप प्रमाणे तुम्ही जर ही प्रक्रिया केल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती सविस्तर आणि पूर्णपणे हा भाग दिसणार आहे. यामध्ये घरकुल लाभार्थ्यांचे नाव, त्यानंतर FTO number, त्यानंतर बँकेचा IFSC code, ही सर्व माहिती या ठिकाणी स्क्रीनवरती तुम्हाला दिसणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचा घरकुलाचा हप्ता का अडकलेला आहे, बँकेने तो का रिजेक्ट केलेला आहे, त्याचे कारण सुद्धा तुम्हाला आपल्या स्क्रीनवरती या ठिकाणी दिसत आहे. एक एक कारण आपण या ठिकाणी व्यवस्थित समजून घेणार आहोत.
पहिलं कारण आहे क्लोज अकाउंट, बँक खाते बंद आहे. कारण
तुमचं बँक खाते बंद झालेलं आहे, कदाचित अनेक दिवसापासून व्यवहार न केल्यामुळे किंवा तुम्ही स्वतः तुमचं बँक अकाउंट बंद केलं आहे. आणि यावर जो उपाय आहे, नवीन बँक खाते उघडा आणि ते खाते संबंधित कार्यालय म्हणजे ग्रामपंचायतमध्ये अपडेट करा. आधार त्या नव्या खात्याशी लिंक करा. दुसरा जो कारण आहे, AC blockade for frozen. खाते जे आहे तुमचं बँक अकाउंटमध्ये गोठवलं गेलेलं आहे. कारण आहे, बँकेने काही कारणाने तुमचं जे खातं आहे ते लॉक केलं आहे. कदाचित तुमची KYC update न झाल्यामुळे बँकेने तुमचं खातं जे आहे ते गोठवलेलं आहे. त्यावरती जो उपाय आहे, तुमच्या बँकेत प्रत्यक्षात जाऊन तुम्ही खाते सुरू असल्याची खात्री करा. जर KYC बाकी असेल तर KYC update करून घ्या. नंबर 3 आहे, Aadhaar number not mapped to account bank number. खाते आधाराशी लिंक नाही, कारण तुमचं आधार क्रमांक जो बँकेचा खाता क्रमांक आहे त्याच्याशी जोडला गेलेला नाही. त्यावरती उपाय, बँकेत जाऊन आधार लिंक करून घ्या. तसेच NPCI मॅपरमध्ये सुद्धा आधार अपडेट करणे आवश्यक आहे. नंबर 4 आहे, Aadhaar number desynced from NPCI by bank. Aadhaar DBT सिस्टीममधून काढला गेलेला आहे. कारण आहे, तुमचा आधार नंबर NPCI सिस्टीममधून बँकेने हटवलेला आहे, त्यामुळे डायरेक्ट DBT transfer जो आहे ते होत नाही. म्हणून यावरती जो उपाय आहे, बँकेत जाऊन NPCI मॅपरमध्ये आधार लिंक करा आणि तुमचा जो खाता आहे तो बँकेच्या DBT साठी ॲक्टिव्ह आहे का एकदा तपासा आणि ॲक्टिव्ह करून घ्या. नंबर 5 आहे, अनक्लेम्ड DEAF account. निष्क्रिय झालेलं खातं आहे का एकदा चेक करा. बऱ्याच काळापासून तुमचा जो अकाउंट आहे, बँक अकाउंट, तो निष्क्रिय आहे का, त्यामुळे तुमचं खातं अनक्लेम्ड झालेलं आहे का एकदा तपासा. आणि यावरती जो उपाय आहे, तुमचं खाता रिॲक्टिव्ह करा. किमान एक व्यवहार खाता सुरू करण्यासाठी व्यवहार करा. नंबर 6 आहे, account reach maximum credit limit. तुमच्या अकाउंटची जी मॅक्झिमम क्रेडिट लिमिट आहे ती मर्यादा तुम्ही ओलांडली आहे का एकदा तपासा. आणि यावरती जो उपाय आहे, उपाय म्हणजेच तुमच्या बँकेची मध्ये जाऊन व्यवहाराची मर्यादा वाढवण्याची विनंती करा आणि वेगळं खातं वापरा. नंबर 7 आहे एनी अदर रिझन, इतर कोणतंही कारण. बँकेकडून काही तांत्रिक कारणामुळे ट्रान्सफर फेल झाले असू शकतात आणि यावरती जर उपाय आहे, तुमच्या बँकेला भेट द्या आणि तांत्रिक कारण समजून घ्या. आवश्यक असल्यास खाते अपडेट करा. मित्रांनो, सर्व पर्याय एकत्र सोप्या भाषेत म्हणजे तुमचा खाता चालू आहे का एकदा चेक करा. खाता चालू असेल तर तुमच्या खात्याला आधार लिंक झालेला आहे का एकदा व्यवस्थित तपासून घ्या आणि खातं NPCI मॅपरमध्ये ॲक्टिव्ह आहे का एकदा बँकेमध्ये जाऊन तपासा. IFSC code योग्य आहे का ते पण तुम्ही व्यवस्थित तपासून घ्या. हे सर्व बँकेत जाऊन तुम्हाला अपडेट करायचं आहे, जेणेकरून तुमच्या घरकुल योजनेचा हप्ता किंवा पुढील येणारा हप्ता अडकणार नाही. यासाठी तुम्हाला हे जे कारण आहेत हे कारण तुम्हाला आपल्या स्क्रीनवरती दिसणार आहे आणि त्यावरती उपाय सुद्धा या ठिकाणी दिसणार आहे. हे सर्व केल्यानंतर तुमचा जो येणारा हप्ता असेल तो अडकणार नाही.
मित्रांनो, घरकुल योजनेचा लाभ प्रत्येक पात्र लाभार्थ्याला मिळावा ही आपली इच्छा आहे. जर हप्ता अडकला तर या उपायाने नक्की मार्ग निघेल. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, इतर गरजू लाभार्थ्यांपर्यंत शेअर नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. पुन्हा भेटूया अशाच उपयुक्त माहितीसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.